नमस्कार मंडळी, अखेर पीक विम्याचा मुहूर्त ठरलेला आहे. जो काही थकीत पीक विमा होता 2024चा तो अद्याप जमा झाला नव्हता. बऱ्याच काही तारखी दिल्या जात होत्या, या तारखेला पैसे जमा केले जातील, त्या तारखेला पैसे जमा केले जातील, परंतु तसं होत नव्हतं. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जात नव्हती आणि अखेर महाडीबीटीच्या म्हणजे डीबीटी अंतर्गत सर्व शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची तारीख किंवा तारखेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती ही पाहण्याची गरज पडणार नाही. कारण तर 11 ऑगस्ट रोजी, याच महिन्याच्या 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. खरं तर शेतकऱ्यांना बऱ्याच काही तारखी दिल्या जात होत्या, या तारखेला पैसे जमा केले जातील, त्या तारखेला पैसे जमा केले जातील. अनेक शेतकरी हे संकटात होते. जसं की 2024चा पीक विमा वाटप केला जाईल अशा पद्धतीच्या सूचना दिल्या होत्या. मग विलवेचा पीक विमा असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत केलेल्या क्लेम असेल, अशा पीक विम्याचं वाटप हे केलं जात नव्हतं आणि त्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण असं पाऊल उचललेलं आहे. 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे 12 वाजता राजस्थान या ठिकाणी, झुंझुनू राजस्थान या ठिकाणी पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता हे पैसे डायरेक्ट डीबीटीच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. एकंदरीत राजस्थानचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांच्या हस्ते आणि आपले केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते ह्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. इथून पुढे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची पीक विम्याची प्रतीक्षा ही करण्याची गरज नसणार आहे. या 3 टप्प्यात हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला PM किसानचे पैसे असतील, नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे असतील आणि नुकसान भरपाईचे पैसे असतील, हे एकंदरीत ज्या पद्धतीने आपल्याला डीबीटी अंतर्गत हे पैसे वाटप केले जात होते त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 2024च्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे हे सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मी या संदर्भात एक सविस्तर माहिती आणि एक व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही समजेल. आता कमेंट सुद्धा सध्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून येत आहेत की बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं नाही, विलबेजचा पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप झालं नाही, झिरो जो काही विलवेचा पीक विमा असेल तो झिरो दाखवत आहे आणि काही शेतकऱ्यांची जी काही अमाऊंट असेल ती दाखवत होती, परंतु आता तशी ती अमाऊंट सुद्धा दिसत नाही, ती अमाऊंट सुद्धा आता गायब झालेली दिसत आहे. काळजी करण्याची गरज नाही. आपल्या पीक विमा जर मंजूर असेल, आपण व्यक्तिगत क्लेम केला असेल आणि तो ज्या पद्धतीने आपल्याला करणं गरजेचं असतो त्याच पद्धतीने जर आपण पीक विम्याचा क्लेम केला तर आपल्याला काळजी करण्याची कोणत्याही प्रकारची गरज नाही. आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर 12 वाजेपर्यंत, 12च्या नंतर DBT अंतर्गत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केले जाणार आहे. या प्रकारे कोणत्या प्रकारचा आपल्याला दुमत बाळगण्याची गरज नाही किंवा आपल्याला शंका करण्याची गरज नसणार आहे. आता त्याचबरोबर जर जिल्ह्यावारी माहिती घ्यायची झाली तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 11 तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जातील. म्हणजे सोलापूर जिल्हा असेल, या सोलापूर जिल्ह्यात जवळपास 73,718 शेतकरी यामध्ये पात्र केले होते. खरीपचा पीक विमा हा वाटप केला जाईल अशा पद्धतीची ती माहिती होती आणि अखेर त्याला सुरुवात झालेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे जवळपास 82 कोटीचा निधी या विलबेचा जो काही पीक विमा असेल त्याचं वाटप हे केलं जाणार आहे अशा पद्धतीची ती माहिती होती. आणि सर्वाधिक जो काही पीक विमा असेल ते सोलापूर जिल्ह्यात वाटप केला जाईल अशाही पद्धतीची माहिती होती. बरंच तुम्हाला वाटेल की आता मग सोलापूरचीच माहिती आहे का, इतर जिल्ह्याचं काय होणार, सगळी माहिती मी तुम्हाला देणारच आहे. त्याचबरोबर क्लेमचा जो काही पीक विमा असेल त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात 18,459 शेतकरी यामध्ये पात्र केले होते. खरीपच्या रबीच्या पीक विम्यासाठी 2200 कोटी 22 लाख एवढा निधी त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं, त्या पीक विम्याचं वाटप हे केलं जात नव्हतं. पीक विमा मंजूर असताना सुद्धा त्या पीक विम्याचं वाटप हे केलं जात नव्हतं. जवळपास 18 ऑगस्ट रोजी याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे अशा सुद्धा पद्धतीची माहिती ही दिली होती. परंतु आता 18 तारखेची सुद्धा आपल्याला वाट पाहण्याची गरज नाही. राजस्थानमधून ह्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जे काही शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांचा आपला पीक विमा मंजूर आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्याची सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं. नांदेड जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. विलबेटचा जो काही पीक विमा असेल जवळपास 100 कोटीचा निधी याही जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. आता त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या, बऱ्याच शेतकरी म्हणत होते की आमच्या जिल्ह्यात पीक विम्याची मंजुरी असताना सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जात नाही. परंतु आता ह्याही शेतकऱ्यांना काळजी करायची गरज नसणार आहे, कारण तर ज्या पद्धतीने पूर्वीला सांगितलं जातं की या 15 दिवसात पैसे जमा केले जातील, त्या 15 दिवसात पैसे जमा केले जातील, ते बरेच शेतकरी प्रतीक्षा करत होते, परंतु शेतकऱ्यांना त्या तारखेवरती पैसे मिळत नव्हते. अशा सर्व शेतकऱ्यांना आता वर्षाला 3 टप्प्यात हे पैसे मिळणार आहेत आणि याची सुरुवात झालेली आहे राजस्थानमधून. 11 ऑगस्ट रोजी हे शेतकऱ्यांच्या खात्यावर परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता परभणी जिल्ह्यात जवळपास 110 पेक्षा अधिकचं नुकसान झालं होतं. 110 पेक्षा अधिकचं जर नुकसान झालं तर मग शेतकऱ्यांची जी काही रक्कम असेल ते कुठे 40,000 रुपये, कुठे 50,000 रुपये अशी रक्कम मिळणं अपेक्षित असते. आणि जास्तच 110 पेक्षा जर नुकसान जास्त झालं तर या शेतकऱ्यांना मात्र काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण तर रक्कम मोठी असणार आहे. त्यासाठी लागणारा जो काही निधी असेल त्याच्या संदर्भात परत त्याच्या संदर्भात जे काही केंद्र सरकार असेल आणि राज्य सरकार असेल त्याला परत पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मागणी केली जाईल. राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला जो काही हिस्सा असेल ते द्यावा लागणार आहे आणि ते दिल्यानंतर 110 पेक्षा जर आपलं नुकसान जास्त असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे, परंतु या शेतकऱ्यांना काही दिवस तरी थांबावं लागणार आहे. आता बघायचं झालं तर हिंगोली जिल्ह्याचं पीक विम्याचं अपडेट होतं. हिंगोली जिल्ह्यात बऱ्याचपैकी अग्रिमचा पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि आता शेतकऱ्यांना सुद्धा परत एकदा प्रतीक्षा आहे. जे काही थकीत पीक विमा असेल किंवा काही शेतकरी म्हणतात 75% पीक विमा बाकी आहे, अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम कधी मिळणार आहे? तर मित्रांनो 75% म्हणजे 75% शेतकरी बाकी असतात, म्हणजे 25% शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप झालेलं असते आणि 75% उर्वरित शेतकरी असतात त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नंतर दुसऱ्या टप्प्यात हे पैसे वाटप केले जातात. आता हिंगोली जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे भरपूर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आणि उर्वरित जे काही शेतकरी असतील त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही आता 11 ऑगस्ट पासून वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर मित्रांनो तुम्ही कमेंट करताय, परंतु मी कमेंट करत असताना माहिती देत असताना मला कमेंटचं उत्तर देणं शक्य होणार नाही, माझ्यापासून मोबाईल थोडा अंतरावर आहे. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांचं पीक विम्याचं नुकसान झालं म्हणजे नागपूर जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, वाशिमचा सुद्धा काही प्रमाणात पीक विम्याचं वाटप झालेले आहे आणि उर्वरित जे काही शेतकरी असेल त्याही शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. यामध्ये कोणताही जिल्हा असो, मग चौथी जिल्ह्यातील जे काही शेतकरी असलं, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे, परंतु पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नसेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर निश्चितच हे पैसे जमा केले जाणार आहे. आता धाराशिवचा पीक विम्याचा आपण माहिती घेतलेली आहे, छत्रपती संभाजीनगरची पीक विम्याची माहिती घेतलेली आहे, त्याचबरोबर सांगली असेल, सातारा असेल, या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जो काही पीक विमा असेल म्हणजेच फळबागचा पीक विमा असेल त्याचं वाटप झालं नसेल अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर रब्बीचा पीक विमा असेल त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर खरीपचा पीक विमा असेल याही देखील पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. आणि आता सविस्तर जर माहिती जिल्ह्यावारी आपल्याला घ्यायची असेल, किती शेतकरी यामध्ये पात्र आहेत, सगळी माहिती आपल्याला निश्चितच घेता येणार आहे. या संदर्भात मी एक सविस्तर असा व्हिडिओ टाकणार आहे. उद्या सकाळी तुम्हाला कदाचित 7 ते 7:30च्या दरम्यान हा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी किती पात्र होते, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या रक्कम जी काही असेल ती कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे, अगदी सविस्तर माहिती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. मंडळी, शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं की वेलवेचा जो काही पीक विमा असेल तर सुरुवातीला 3500 रुपयाचा पीक विमा दाखवत आहे, परंतु आता ती रक्कम झिरो दाखवते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. निश्चित राहा मित्रांनो, तुमच्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जो काही विल्वेचा पीक विमा असेल तो झिरो दाखवत असेल, त्याच्या संदर्भात सुद्धा जी काही पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तरतूद असेल त्याची केली जात आहे आणि त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने पीक विम्याच्या संदर्भात काही महत्त्वाचं अपडेट होतं. जो काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागत होती ती आता प्रतीक्षा करायची गरज नाही. डायरेक्ट आपल्याला ज्या पद्धतीने PM किसानचे पैसे मिळतात, नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे मिळतात, लाडक्या बहिणीचे ज्या पद्धतीने महिलाला पैसे मिळतात, त्याच पद्धतीने आता कोणत्याही प्रकारची तारीख किंवा माहिती घेण्याची गरज पडणार नाही. डायरेक्ट आपल्याला डीबीटीच्या अंतर्गत हे पैसे खात्यावरती जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. म्हणजे असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ पुढे चालू ठेवा, परंतु मोठा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा तो आवडणार नाही. परंतु ज्या पद्धतीने पीक विम्याची प्रतीक्षा शेतकरी करत होता त्याचा मुहूर्त निश्चितच ठरलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे निश्चितच जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. जय शिवराय.